आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. सरपंच Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख आज मस्साजोगमध्ये टॉवरवरती चढून आंदोलन करणार आहेत. वाल्मिक कराडवरती मोक्का लावा, तीनशे दोनच्या गुन्ह्यात आरोपी करा या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. धनंजय देशमुख कुटुंबियांसह टॉवरवरती चढून आंदोलन करणार आहेत. त्यांच्यासह मस्साजोगचे ग्रामस्थ देखील टॉवरवरती चढून आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. दरम्यान प्रशासनानं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मस्साजोग परिसरात असलेले तिन्ही मोबाईल टॉवर खाली बंदोबस्त वाढवलेला आहे. त्यामुळे सध्या आपण टॉवरच्या आसपास पोलीस बंदोबस्त वाढलेला पाहतो आहोत. मात्र मस्साजोगचे ग्रामस्थ हे आक्रमक आहेत. तसंच हत्या झालेले सरपंच देशमुख यांचे कुटुंबीयही प्रचंड आक्रमक झालेले आहेत. कराडवरती अजूनही याच गुन्ह्यासंदर्भात कोणताही गुन्हा दाखल झालेला नाहीये, त्याला आरोपी करण्यात आलेले नाहीये. त्यामुळे मोक्का लावा, तीनशे दोनच्या गुन्ह्यात आरोपी करा अशी प्रमुख मागणी त्यांची आहे. तर मस्साजोग या ठिकाणी जिथे धनंजय देशमुख आंदोलन करणार आहेत तिथूनच आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. स्वानंद, अतिशय आक्रमक असा पवित्रा घेतलेला पाहायला मिळतोय आता मस्साजोगवासियांनी आणि स्वतः धनंजय देशमुखांनी सुद्धा. मात्र नेमक्या कोणत्या टॉवरवरती ते जाणार आहेत, कुठे आंदोलन करणार आहेत याची पोलिसांना त्यांनी माहिती दिली आहे का?
प्रज्ञा, नक्कीच गेले एक महिना पाच दिवस होत आले सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या होऊन आणि विशेष म्हणजे आपण बघायला गेलं तर या प्रकरणातला एक आरोपी जो आहे कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. यामुळे देखील जे गावकरी हे आहेत हे प्रामुख्याने संतप्त आहेत. मात्र आपण जर बघायला गेलं तर खंडणी प्रकरणातील जे आरोपी आहेत कराड यांच्यावर देखील मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी आणि त्यांचा हत्येच्या प्रकरणात देखील त्यांचं नाव घेण्यात यावं असं मागणीसाठी आता जे आहेत गावकरी आणि जे देशमुख कुटुंबीय आक्रमक होताना दिसून येत आहेत. मस्साजोग परिसरात एकूण तीन मोबाईल टॉवर आहेत आणि या तिन्ही मोबाईल टॉवर खाली आता पोलिसांनी बंदोबस्त वाढवलेला आहे. नेमकं कोणत्या मोबाईल टॉवरवर चढून हे आंदोलन केलं जाईल याची कुठलीही माहिती ना प्रशासनाला आहे ना गावकऱ्यांना देखील असं म्हणता येईल. आता हे थोड्या वेळातच आपल्याला स्पष्ट होणार आहे. आणि विशेष म्हणजे आपण जर बघायला गेलं तर त्याचबरोबर आज विष्णू चाटे याला पुन्हा एकदा केज येथील न्यायालयात हजर देखील करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने आज एकंदरीत या सर्वच घटनातील घडामोडीचा दिवस आहे असं म्हणावं लागेल, कारण देशमुख यांची हत्या होऊन महिना उलटलाय आणि जो आरोपी आहे तो फरार आहे. आणि एकंदरीतच जे देशमुख कुटुंब आहे त्यांचं म्हणणं असं आहे की या आरोप म्हणजे खंडणीतील आरोपीला मोका लावावा, त्याचबरोबर जे उज्ज्वल निकम सारखे जे वकील आहेत या या वकिलांकडून ही केस लढली लढली जावी अशी मागणी धनंजय देशमुख यांनी करण्यात आलेली आहे. आम्ही आल्यावर धनंजय देशमुख यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी आत्ताच माध्यमांसमोर बोलण्यास नकार दिलेला आहे. आता थोड्या वेळात ते नेमकं स्पष्ट होईल की काय आंदोलन या ठिकाणी होतंय. मात्र गावकरी आणि देशमुख कुटुंबीय हे आंदो आक्रमक नक्कीच आहेत हे दिसून येत आहे. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र स्वानंद, सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की सीआयडीचे लोक ज्यावेळेला घरात आलेले होते त्यावेळेला समजूत काढण्याचा प्रयत्न झाला, हे नेमकं काय घडलं होतं?
रात्री आठच्या दरम्यान सीआयडीची जी टीम आहे ती त्यांनी देशमुख कुटुंबियांची आणि गावकऱ्यांशी चर्चा केली. मात्र त्यावर काय अधिक काय चर्चा झाली अधिकची माहिती भेटू शकलेली नाहीये, पण त्यांची समजूत देखील काढण्यात आली. आता आज त्याच अनुषंगाने नेमकं काय आंदोलन इथं केलं जातंय आणि असं समजतंय की जे आय जी आहेत सीआयडीचे ते देखील आज या ठिकाणी दाखल होतील आणि त्याचबरोबर जे मराठा संघ आंदोलक आहेत मनोज जरांगे पाटील हे अकरा वाजता मस्साजोगमध्ये येणार असल्याची माहिती समोर आली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी स्वानंद.